ओम साईराम मैत्रिणींनो, jayashree fashion hub मध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे हा, कारण बऱ्याच वेळा बऱ्याच मैत्रिणींनी कमेंट केलेली आहे की ताई मेजरमेंट पुन्हा एकदा दाखवा कशा पद्धतीने घ्यायचे. कारण बघा आपला basic to advance blouse master class चालू आहे, त्याच्यामध्ये पहिल्याच व्हिडिओमध्ये मी मेजरमेंट कसे घ्यायचे हे अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. पण काही ताईंना असं वाटते की काही ठिकाणी मेजरमेंट घेताना त्यांना थोडंसं त्याच्यामध्ये समजलेलं नाही आहे किंवा तिथे थोडीशी व्हिडिओ फास्ट आहे असं म्हणणं आहे त्यांचं. तर म्हणून त्यांच्यासाठी आज आपण पुन्हा एकदा मेजरमेंट कसे घ्यायचे आहेत हे अगदी डिटेलमध्ये बघणार आहोत. तर ज्यांना कुणाला या मेजरमेंट्समध्ये शंका असेल तर त्यांनी हा व्हिडिओ जरूर बघा, म्हणजे तुम्हाला मेजरमेंट कशा पद्धतीने घ्यायचे असतात हे तुम्हाला अगदी व्यवस्थित कळेल. कारण एखादी पद्धत जेव्हा आपण फॉलो करतो त्यावेळेला त्या पद्धतीसाठी घेतले जाणारे मेजरमेंट कसे घ्यायचे असतात हे प्रॉपर लक्षात येणं खूप महत्त्वाचं आहे. तर चला आपण आता पहिला मेजरमेंट बघूया. तुम्ही टेप घ्यायचा आहे आणि पहिलं मेजरमेंट घ्यायचं आहे ते म्हणजे तुम्हाला शोल्डरचं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर ते कसं घ्यायचं असतं तर बघा इथून इथंपर्यंत जिथे आपला हा शोल्डरचा पोर्शन म्हणजे इथून शिलाईचा पोर्शन आहे बघा, इथून ते इथंपर्यंत जे आहे बोन्स आपले इथे, तिथं शोल्डरचं मेजरमेंट घ्यायचं असतं. या मेजरमेंटमध्ये बऱ्याचदा गफलत होते बघा, कारण कसं होतं की हे मेजरमेंटच प्रॉपर नवीन शिकत असताना घ्यायला येणं जमत नाही. तर ते कशा पद्धतीने घ्यायचं ते आज मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये सांगणार आहे. तर बघा टेप या पद्धतीने ठेवायचा आहे तुम्हाला आणि इथे एका बाजूचा कोणता तरी पहिला एक पॉईंट इथे ठेवायचा तुम्ही, बरोबर. त्यानंतर या बाजूने इथे आपला जो ड्रेस घातल्यानंतर बघा इथे असा हात जवळ केला की इथे थोडासा असा चुनीचा पोर्शन तयार होतोय, बरोबर. तर तिथून आपल्याला तुम्हाला घ्यायचं आहे या पद्धतीने बोट घ्यायचं वरती, हे कुठे येतंय हे इथं सेट करायचं. ओके, इथे सेट केल्यानंतर आता या बाजूला बघायचं कुठे आहे आणि हे इथे सेट करायचं. तर इथे आल्यानंतर हा जो पॉईंट आहे तो किती आहे तो आपल्याला बघायचा आहे. तर बघा हा आपला बरोबर साडे चौदा आलेला आहे. तर हे आहे आपलं शोल्डरचं मेजरमेंट आणि हे हेच मेजरमेंट तुम्हाला तीन ते चार वेळा घेऊन बघायचं आहे. जर तुमचं त्याच्यामध्ये फरक येत असेल तर तुम्ही समजायचं की अजून तुम्हाला मेजरमेंट घेता आलेलं नाहीये प्रॉपर. यानंतर आता आपल्याला दुसरं मेजरमेंट बघायचं आहे ते म्हणजे उंचीचं. उंचीच्या मेजरमेंटसाठी तुम्हाला जे पण तुमचं शोल्डरचं मेजरमेंट आहे म्हणजे जे पण तुम्ही इथे शोल्डर बघत आहात इथून इथपर्यंत हा पोर्शन शोल्डरचा येतो, बरोबर. तर त्याच्या सेंटरला तुम्हाला टेप ठेवायचा आहे, इकडे पण ठेवायचं नाही आणि इकडे पण ठेवायचा नाही, बरोबर सेंटरला टेप ठेवायचा आहे. तर आता आपण बघूया. तर बघा इथे टेप ठेवला, त्यानंतर आपल्याला या बाजूने उंचीचं मेजरमेंट घेण्या अगोदर बघा उंचीचं मेजरमेंट घेऊया पहिला, मग मी पुढची मेजरमेंट सांगते. उंचीचं मेजरमेंट घेताना इथे टेप ठेवला, त्यानंतर इथून जिथे छातीचा उभार आहे तिथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे खाली या पद्धतीने, जितकं खाली आतमध्ये जात आहे तेवढं अंतर, आणि त्यानंतर तिथून खाली दीड इंचांवर साधारण अंदाजे आपल्याला टेप पकडायचा आहे. तर पहिल्यांदा आपण इथून एक्झॅक्टली अंतर इथे किती येते ते बघूयात आणि त्याच्यामध्ये प्लस दीड ते दोन इंच आपल्याला ठेवायचं आहे. तर हे जे आपण जे आतमध्ये अंतर घेतलेलं आहे ते आहे लोअर चेस्टचं मेजरमेंट, बरोबर. आणि जिथे आपली चेस्टचा शेवटचा भाग असतो त्याला लोअर चेस्ट असं म्हणतात. तर तिथपर्यंतचं मेजरमेंट बघायचं आणि त्याच्याखाली दीड ते दोन इंच तुम्हाला उंचीमध्ये ॲड करायचं आहे खालच्या बेल्टसाठी. ओके, तर हे पाहूयात आपण किती आलेलं आहे.
तर हे बघा, हे साडे चौदा आलेलं आहे आपलं, हे पहा साडे चौदा आलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला दीड ते दोन इंच प्लस करायचे असतात, तर आपण इथे घेणार आहोत दीड इंच प्लस करून उंचीचं मेजरमेंट सोळा इंचांवर घेणार आहोत. ओके, तुम्ही तुमचं जे पण चेस्टच्या लोअर चेस्टच्या खाली जायचं आहे, जेवढं येणार आहे त्याच्यामध्ये दीड ते दोन इंच उंचीच्या मेजरमेंटमध्ये प्लस करायचं आहे. इथंपर्यंत तुमचं क्लिअर झालं. याच्यानंतर तुम्हाला इथे स्टेप असताना दोन मेजरमेंट अजून घ्यायची आहेत. ती कोणती कोणती, आता आपण दोन घेतली, लोअर चेस्टचं आणि एक म्हणजे फुल लेंथचं, फ्र फ्रंटच्या फुल लेंथचं, बरोबर, जे इथंपर्यंत आपण घेतलं. त्यानंतर लागलंच तुम्हाला टेप इथे शोल्डरला सेंटरलाच ठेवून एक म्हणजे पुढच्या गळ्याचं मेजरमेंट घ्यायचं आहे. तुम्हाला गळा खोली किती हवी आहे याच पद्धतीने तुम्ही टेप ठेवा आणि मेजरमेंट घ्या. असं तिरकं घेणार असाल तर तुम्हाला मेजरमेंट टाकताना पण तिरक्यामध्ये टाकावं लागेल. त्याच्या जी बेस्ट वे आहे की या पद्धतीने टेप ठेवा आणि जेवढी उंची तुम्हाला हवी आहे, समजा सहा इंच, सात इंच किंवा आठ इंचपर्यंत तुम्हाला गळा हवा असेल तर इथं तुम्ही या पद्धतीने, समजा इथंपर्यंत गळा हवा आहे तर हे मेजरमेंट किती येत आहे आठ इंचावर, बरोबर. तर हा टेप बरोबर शोल्डरच्या सेंटरला आहे का चेक करा आणि त्यानंतर हा प्रॉपर ठेवून घ्या शोल्डरला. आणि बघा इथे सात किंवा आठ वरती तुम्ही गळ्याचं मार्किंग तुम्हाला जेवढं हवं आहे, पाच वरती हवा असेल तर वरती, या पद्धतीने तुम्ही बघायचं आहे आणि ते घ्यायचं आहे. यानंतर दुसरं मेजरमेंट येईल ते म्हणजे शोल्डर टू एपेक्स पॉईंट. तर बघा जिथे छातीचा उभार निपल पॉईंट असतो तिथे आपल्याला शोल्डर टू एपेक्सचं मार्किंग घ्यायचं आहे. तर इथं माझं आलेलं आहे अकरा इंचांवर. ओके, यानंतरचं मेजरमेंट आहे ते एपेक्स टू एपेक्स पॉईंट. तर इथून एपेक्स टू एपेक्स किती आहे आपलं, तर या याच्यापासून या चेस्टपर्यंत आपल्याला लावून बघायचं आहे. तर याच्यामध्ये आपलं मेजरमेंट आलेलं आहे एट इंचेस. ओके, तर apex to apex measurement आहे आठ इंचांचं. आता आपण यानंतर चेस्टचं मेजरमेंट घेऊया, बरोबर. तर चेस्टचं मेजरमेंट घेत असताना टेप आपल्याला आपला छातीचा जो उभार भाग आहे तिथं आपल्याला टेप ठेवायचा आहे, बरोबर. इथे वरती काखेमध्ये या पद्धतीने ठेवायचा नाहीये, इथं नाही, आपल्याला चेस्टच्या उभार भागावरती मेजरमेंटसाठी टेप ठेवायचा आहे या पद्धतीने. तर बघा मी असा ठेवते म्हणजे तुम्हाला एक्झॅक्टली अंतर दिसून येईल. तर इथे बघा जिथे आपला चेस्टचा पूर्ण उभार भाग आहे तिथं मी हे मेजरमेंट ठेवून घेतलं तर इथं आलेलं आहे माझं साडे अडतीस इंच, बरोबर. अगदी बघा बॅकला पण अगदीच खाली नाही अगदीच वरती नाही, बरोबर या लाईनमध्ये प्रॉपर आपल्याला टेप ठेवून घ्यायचा आहे. हां, हा आहे अगदी नॉर्मल ठेवलेला आहे. आणि या मेजरमेंटमध्ये आपल्याला अर्धा इंच टाईट घ्यायचं असतं. तर हे अडतीस आलेलं आहे, तुमचं समजा सदतीस आलं असेल तर तुम्ही साडेछत्तीस इंच चेस्ट तुमची घ्यायची आहे. समजा एकोणचाळीस आला असेल या पद्धतीने ठेवल्यानंतर तर साडे अडतीस येईल तुमचं, म्हणजे अर्धा इंच आपल्याला टाईट घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा इंच टाईट करून टेप घेतला तर अडतीस वरती मी मेजरमेंट घेणार आहे. जे पण तुमचं इथलं मेजरमेंट येणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला अर्धा इंच टाईट मेजरमेंट घ्यायचं आहे. ओके, यानंतर कंबर घेरावरती आपल्याला मेजरमेंट बघायचं आहे. कंबर घेर आता कुठे बघायचा, जिथे आपला चेस्टचा पोर्शन आपण मार्क केला आहे इथे, तिथं आपल्याला कंबर घेराचं मार्किंग घ्यायचं आहे. तर कंबर घेराचं मार्किंग या पद्धतीने जिथं आपण बघा या इथे आपण मार्किंग केलं तर इथे आपल्याला अगदी टाईटमध्ये मेजरमेंट घ्यायचं आहे. बघा हे एवढं टाईट घ्यायचं की आपण हात वरती केल्यानंतर हा पोर्शन आहे तो अजिबात वर किंवा खाली झाला नाही पाहिजे, इथे अगदी प्रॉपर टाईट आलं पाहिजे. तर हे किती आलेलं आहे मार्किंग, तर बघा हे तीस पॉईंट पाच आणि एकतीसच्या मध्ये आहे, म्हणजे आपण लास्ट टाइम एकतीस घेतलं होतं, आत्ता तीस पॉईंट पाच, म्हणजे हे अगदीच टाईट घेतलेलं आहे, बरोबर. म्हणजे हे कदाचित तब्येत थोडी कमी झाली असेल त्याच्यामुळे तीस पॉईंट पाच आलेलं असेल. तर हे तुमचं जे पण येणार आहे ते तुम्हाला मेजरमेंट घ्यायचं आहे. ओके, तर यानंतर आता आपल्याला बघायचं आहे बॅकची उंची. तर जिथे आपण इथे आपण आता कमरेवरती टेप लावल्यानंतर इथे आपला हा पोर्शन आला होता, बरोबर. बघा मी पुन्हा एकदा कमरेचं मेजरमेंट घेऊन दाखवते. तर कमरेच्या मेजरमेंटवरती आपण टेप कुठे लावलेला आहे, तर बघा या इथे आपलं उंचीचं मेजरमेंट आलं. तर इथेच आपल्याला इथे आपलं कंबर घेराचं माप आलं, तर याच पॉईंटवरती आपल्याला उंचीचं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर ते कसं घ्यायचं, तर बघा हा टेप आहे तो आपल्याला इथे उंचीच्या पॉईंटला ठेवायचा आणि आपण आता जिथे इथे आपण बघितलं होतं ना उंचीचं मेजरमेंट, तर इथे आपल्याला ठेवायचं आहे. तर इथे आपलं अंतर किती आलेलं आहे तर ते आपण बघूयात. तर बघा हे आपलं उंचीचं अंतर आलेलं आहे चौदा इंच. तर ही जी मेजरमेंट आहे ती या पद्धतीने घ्यायची आहे. आणि बॅ बॅकचा जो गळा आहे तो आपल्याला पाठीची पट्टी किती इंच तयार हवी आहे, म्हणजे पाठीमागचा जो गळ्याचा पोर्शन असतो, गळा इथे वरती असेल त्याच्या खाली जी आपली ब्लाऊजची पट्टी येते ती किती इंचाची असेल त्याच्यावरती आपल्याला वरचा गळा काढायचा असतो. तर ते मेजरमेंट आपल्याला कॅल्क्युलेशन करूनच काढायचं असतं, बरोबर. तर ही सर्व मेजरमेंट तुम्हाला कळली. आणि अजून एक मेजरमेंट महत्त्वाचं आहे जे मी यामध्ये घेते आणि ब्लाऊजमध्ये कटिंग करत असताना इम्पॉर्टंट आहे, ते म्हणजे हे जे आर्म होलचं मेजरमेंट आहे ते. तर ते कशा पद्धतीनं घ्यायचं, तर बघा हा टेप या पद्धतीने इथे ठेवायचा आणि शोल्डरला बरोबर जिथे आपण शोल्डरचं मेजरमेंट घेतलं होतं तिथे आपल्याला हा टेप या पद्धतीने ठेवायचा आहे. आणि तो अशा पद्धतीने ठेवायचा की इथे ठेवल्यानंतर आपण हात असा पूर्ण खाली करायचा आहे. तर बघा या पद्धतीने टेप ठेवायचा आहे की तुम्ही हात असा खाली गोल राऊंडमध्ये ठेवायचा जिथे आपण शोल्डरचं मेजरमेंट घेतलेलं आहे तिथे, आणि हात खाली घ्यायचा आपल्या अंगाबरोबर, बरोबर, असा खाली टाईट. तुम्ही जर असं ठेवून मेजरमेंट घेतला तर इथे मग खूप टाईट मेजरमेंट येतं आणि मग तुम्ही जेव्हा घालाल त्यावेळेला ब्लाऊज खूप टाईट होतो. त्यामुळे घातल्यानंतर म्हणजे मेजरमेंट घेताना मेजरमेंट घेत घेताना आपण हात असा करायचा, पण घेतल्यानंतर थोडं खाली घ्यायचा टाईट करून की ज्यामुळे हे जेवढं अंतर पाहिजे तेवढा हा टेप प्रॉपर घेतो. आणि त्यानंतर आपल्याला इथे मेजरमेंट बघायचं आहे की किती आलेलं आहे. तर हे बघा इथं आपलं आलेलं आहे वीस इंच, बरोबर. तर या पद्धतीने तुम्हाला सर्व मेजरमेंट्स घ्यायचे आहेत. आणि यानंतर जे आपण स्लीव्ज कट करतो त्याच्यासाठी मेजरमेंट कसे घ्यायचे असतात, तर जिथे आपण शोल्डरसाठी शोल्डर दाखवलं तुम्हाला मी तिथे तुम्हाला टेप ठेवायचा आहे, बरोबर. तर इथे शोल्डरचं मेजरमेंट आपण घेतलेलं आहे आणि त्यानंतर हा टेप आहे तो आपणच या पद्धतीने पकडायचा आणि त्यानंतर इथे घ्यायचा आहे. तर जेवढी उंची तुम्हाला हवी आहे तिथे तुम्हाला या पद्धतीने हे बघा, इथे आता शो इथंपर्यंत मला उंची हवी आहे. तर इथे किती आलेलं आहे मेजरमेंट, साडे दहा ते अकराच्या मध्ये येते, म्हणजे साडेदहा घेऊयात आपण. साडेदहा उंची इथे मला मिळालेली आहे. तर हे साडेदहाचं मेजरमेंट आहे, तिथला घेर आपल्याला बघायचा आहे किती आहे. तर इथे घेर आपल्याला जो पण तुम्हाला येणार आहे, इथे मात्र टाईट मेजरमेंट घ्यायचं आहे. इथे दहा पॉईंट टू फाईव्ह एवढा आलेला आहे. त्यानंतर वरून पाच वरती आणि आठ वरती जे मेजरमेंट येणार आहे, तर इथे टेप ठेवल्यानंतर आता पाच कुठे आलं तर इथे आलं, तर पाचचा घेर बघायचा किती आहे आणि आठचं मेजरमेंट कुठं आलं इथे, तर इथला घेर आपल्याला बघायचा आहे किती आहे तो. तर राऊंडमध्ये इथलं आणि इथलं मेजरमेंट तुम्हाला घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला इथलं पाचचं मेजरमेंट घेऊन दाखवते. या पद्धतीने घ्यायचं आहे. तेरा इंच आलेलं आहे आपलं आणि आठचं मेजरमेंट आपल्याला आलेलं आहे साडे अकरा इंच. तर या पद्धतीने तुम्हाला सर्व मेजरमेंट्स घ्यायचे आहेत. तर जरूर हा व्हिडिओ तुम्ही बघा आणि मेजरमेंट घ्यायला ट्राय करा. मेजरमेंट तुम्हाला चार ते पाच वेळा घेऊन बघायचं आहे. तुम्ही स्वतःचीच मेजरमेंट घ्या आणि चेक करा. या व्हिडिओमध्ये आता आपण मेजरमेंट घ्यायला शिकलोच आहोत. तर तुम्हाला जर तुम्हाला basic to advance blouse master क्लासचे व्हिडिओ पाहायचे असतील तर ते कशा पद्धतीनं पाहायचे की जेणेकरून तुम्हाला ते सर्व व्हिडिओ एकत्रच मिळतील. तर बघा, तुम्ही जेव्हा माझा चॅनल ओपन कराल त्यावेळेला तुम्हाला माझ्या चॅनलचा चेहरा म्हणजे चित्र दिसेल की एक लोगो, त्याच्यावरती जर तिथे माझा फोटो आहे त्याच्यावरती क्लिक केला तर तुम्ही चॅनलच्या मेन पेजवरती येणार आहात. तिथे आल्यानंतर तुम्हाला प्लेलिस्ट, त्यानंतर व्हिडिओज, कम्युनिटी वगैरे हे असे ऑप्शन्स दिसतील. त्याच्यामध्ये तुम्ही व्हिडिओजवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला प्लेलिस्ट म्हणून ऑप्शन येईल. तर प्लेलिस्टमध्ये क्लिक करा. प्लेलिस्टमध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला basic to advance blouse master class, त्यानंतर advance blouse master class, princess cut bla classes, त्यानंतर ब्लाऊजचे खूप सारे म्हणजे डिझाईनच्या पाय बॅक डिझाईनचे व्हिडिओज, स्लीव डिझाईनचे व्हिडिओज, शॉर्ट व्हिडिओजच्या सुद्धा प्लेलिस्ट मी करून ठेवलेल्या आहेत. तर आत्ता सध्या सणांची गडबड चालूच आहे. तुम्हाला जर शिवणकाम येत असेल आणि जर तुम्हाला डिझाईन सुचत नसतील तर तुम्ही ते व्हिडिओ जरूर रेफर करा की या अगोदर जे जे डिझाईन्स मी बनवलेल्या आहेत त्या सर्व डिझाईन्स कशा पद्धतीने बनवायच्या अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये मी त्या व्हिडिओजमध्ये सांगितलेलं आहे. खूप छान डिझाईन्स आहेत, जरूर बघा. प्लेलिस्टमध्ये गेला तर तुम्हाला त्या डिझाईन्स सापडणं सोपं जाईल. म्हणजे त्याच्यामध्ये बॅक डीप गळ्यासाठीच्या डिझाईन्स किंवा लेस वापरून फक्त कशा डिझाईन्स बनवलेल्या आहेत किंवा पॅचवर्कच्या डिझाईन्स कशा आहेत, तर हे सर्व प्लेलिस्टमध्ये मी छोटे छोटे असे व्हिडिओज टा ठेवलेले आहेत करून की ज्या प्लेलिस्टमध्ये जाल तिथे तुम्हाला त्याच प्रकारचे व्हिडिओ बघायला मिळणार आहेत. तर चला जरूर ट्राय करा आणि जर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा की अशा पद्धतीच्या डिझाईनचे व्हिडिओ पाहण्यासाठी आणि त्याचबरोबर नवीन शिवण क्लास जो आहे त्याच्या व्हिडिओंची अपडेटसुद्धा तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येत जाईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम साईराम, काळजी घ्या स्वतःची.